नमस्कार, Suvarnas sewing चॅनलवर आज बघूया योकपट्टी असलेल्या प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग आणि शिलाई कशी करायची. हे कटिंग जरी मी 38 साईजनुसार केलं असलं तरी सांगताना मी सगळ्या मापांसाठी कोणता फॉर्म्युला वापरायचा आणि कशी कशी मापं टाकायची हे व्यवस्थित सांगितलं आहे. आधी अस्तरवर कटिंग करायची. मागचा भाग मी घडीच्या बाजूकडे टाकते. सगळ्यात आधी आपली जितकी उंची असेल तिच्यात 1 इंच मिळवून उंचीची लाईन आखून घ्यायची. याच्यानंतर त्याच लाईनवर शोल्डरचं माप टाकून घ्यायचे. डीप नेकसाठी म्हणजे 8 इंचाच्या पुढे गळा असेल तर त्यासाठी शोल्डर आणि मुंढा खोली किती घ्यायची ह्याचा चार्ट मी आत्ता स्क्रीनवर दिला आहे, तुम्ही तो चार्ट लिहून घेऊ शकता. म्हणजे मग तुमचं जे काही फुल बस्टचं माप आहे त्यानुसार तुम्ही शोल्डर आणि मुंढ्याची खोली टाकून घेऊ शकता. आणि फक्त प्रिन्सेस कटच नाही तर कोणत्याही प्रकारचा डीप नेक ब्लाऊज किंवा ड्रेस जरी तुम्हाला कट करायचा असेल तरीसुद्धा तुम्हाला हा डीप नेकचा चार्ट खूप उपयोगी पडेल. तर इथं 38 फुल बस्ट आहे तर त्यानुसारच मी शोल्डर आणि मुंढा खोली टाकून घेतली. आता ह्या लाईनवर तुम्ही तुमची जी अप्पर चेस्ट असेल तिचा चौथा भाग टाकायचा आणि त्याच्यापुढे 1.5 इंच मार्जिन. अपर चेस्ट म्हणजे काखेच्या बरोबर खाली आपलं जे छातीचं माप येतं ते. इकडं कमरेचा चौथा भाग घ्यायचा, त्याच्यात 1 इंच टक्ससाठी मिळवायचं आणि त्याच्यापुढे 1.5 इंच मार्जिन. इथं 34 पासून पुढच्या सगळ्या मापांसाठी 1 इंच घ्यायचं आणि 34च्या आत 0.75 इंच. हे अगदी स्ट्रेट येतं ना, त्यामुळे मागचा भाग डीप असतो, तर इथून मी अर्धा इंच आत असं तिरकं माप देते. त्याच्या आत आपल्याला जितकी तयार शोल्डर पट्टी पाहिजे तिच्यात अर्धा इंच मिळवून टाकायचं. इथून खाली आपल्याला मागचा गळा जितका पाहिजे त्यात अर्धा इंच मिळवून टाकायचं, कारण अर्धा इंचवरती शोल्डर शिवण्यात जाईल. गळ्याची रुंदी छोट्या साईजला 3 आणि तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर मोठ्या साईजला 3.5 पण घेऊ शकता. ह्या चौकोनामध्ये आपल्याला पाहिजे तो आकार आपण देऊ शकतो. ह्या बाजूला 0.25 इंच खाली घेऊन जोडून द्यायचं म्हणजे शोल्डर उतरत नाही. आता इथं मार्जिन सोडून जेवढं अंतर आलं आहे त्याचा बरोबर मध्य घ्यायचा आणि तिथं गळ्याच्या उंचीपर्यंतचा आपल्याला टक्स द्यायचा आहे. ह्या लाईनच्या दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच येईल अशा पद्धतीने आपण टक्स शिवतो, पण टक्स शिवल्यानंतर हा मार्जिनकडचा भाग थोडा खाली उतरतो, त्यासाठी आत्ताच आपण 0.75 इंच वर घेऊन हे तिरकं जोडून द्यायचं आहे. मागचा गळा खोल असेल तर गळा कापून जो मधला कपड्याचा पीस शिल्लक राहतो ह्याच्यामध्ये मी जनरली समोरच्या बाजूला आय करण्यासाठी आपल्याला जी 1.5 ते 2 इंचाची पट्टी लागते ती काढून घेते. यानंतर पलीकडची जी बाजू आहे ती ओपन आहे, तर त्या बाजूला आपण पुढचा भाग टाकून घेणार आहोत.
सगळ्यात आधी तर आपल्याला हुक आणि आयपट्ट्या जोडण्यासाठी थोडंसं एक्स्ट्रा मार्जिन लागेल, त्यामुळे कपड्याच्या अगदी कडेपासून पाव इंचापेक्षा थोडी जास्त इतक्या अंतरावर एक लाईन आखून घ्यायची. सध्या तात्पुरता मी इथं मागचा भाग टाकून घेतलाय आणि त्याच्यावर मी जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय त्यानुसार गळा रुंदी, मुंढ्याचा आकार आणि उंचीची जी लाईन आहे ती सरळ आखून घेतली. आधी तर आपलं उंची अधिक 1 हे इथं बरोबर आलंय का ते चेक करून घ्यायचं, कारण आपण मागच्या भागावरून माप टाकतो तेव्हा थोडासा फरक पडू शकतो. पण आपला पुढचा भाग किती जागेत बसेल हे समजण्यासाठी आपल्याला मागचा भाग टाकून बघणं आवश्यक असतं. आता आधी तर पुढचा गळा आपल्याला जितका पाहिजे त्याच्यात मागच्या भागासारखंच अर्धा इंच मिळवून ते टाकून घ्यायचे आणि पुढच्या भागाची गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची. गळ्याचा आकार तुम्हाला पाहिजे तो देऊ शकता. शोल्डरपासून खाली फुल बस्टचा चौथा भाग अधिक 1 इंच एवढ्या अंतरावर एक लाईन आखायची. ही झाली आपली टक्स लाईन आणि त्याच्या खाली 2 इंचावर सुद्धा एक लाईन आखून घ्यायची. फुल बस्ट म्हणजे आपलं छातीचं माप जिथं सगळ्यात जास्त असतं ते फुगीर भागावरचं माप, त्याला आपण फुल बस्ट म्हणतो. आणि काखेच्या जस्ट खाली जे छातीचं माप घेतो त्याला अप्पर चेस्ट. ह्या दोन्ही रेषा आधी सरळ आखून घ्यायच्यात. आता ही टक्स लाईन, त्याच्या खाली 2 इंचावरची उंचीची रेषा हे सोडून खाली जेवढं अंतर राहतंय तेवढं मोजून ठेवायचं. हे माझं 2 इंच आलंय, पण तुमच्या उंचीनुसार तुमचं कमी जास्त येऊ शकतं, ते फक्त सध्या मोजून ठेवायचं. मागच्या भागाला काखेलगत आपण अपर चेस्टचं माप टाकलं होतं, तसंच इथे सुद्धा अप्पर चेस्टचा चौथा भाग हे माप टाकून घ्यायचं. त्याच्या पुढे 0.75 इंच टक्ससाठी घ्यायचं, जो आपण काखेमध्ये टक्स घेतो. त्याच्या पुढे अजून 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचं. आता हे 0.75 इंच कशासाठी घेतलं तर आपण जी प्रिन्सेस लाईन कट करतो ती जोडण्यासाठी आपल्याला हे लागतं. तर ह्या दोन पाऊण पाऊण इंचाच्या मार्कच्या पुढे 1.5 इंच मार्जिनसाठी घ्यायचं. ह्या लाईनवर घ्यायचं फुल बस्टचा चौथा भाग अधिक 0.75 इंच लूजिंग आणि त्याच्या पुढे सुद्धा 0.75 इंच मधली प्रिन्सेस लाईन जोडण्यासाठी एक्स्ट्रा घ्यायचं आणि त्याच्या पुढे 1.5 इंच मार्जिन. आता वरचे दोन्ही पॉईंट जोडत खालपर्यंत सरळ लाईन आखून घ्यायची.
फुल बस्टच्या लाईनवर टक्स पॉईंटसाठी किती घ्यायचं, तर ते घ्यायचं फुल बस्टचा 10वा भाग अधिक अर्धा इंच. इथं फुल बस्ट 38 आहे, तिचा 10वा भाग झाला 3.8 आणि त्याच्यापुढे अर्धा इंच घेऊन मी इथे पॉईंट दिला. नंतर त्या पॉईंटपासून खालच्या लाईनवर सरळ जोडायचं आणि वरती हा प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा. अपर चेस्टमध्ये आपण टक्ससाठी 0.75 इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, त्यामुळे इथं 0.75 इंच अंतरावर खूण करायची आणि अशा पद्धतीने जोडून घ्यायचं. ही लाईन इथून खाली 1.5 इंच वाढवून घ्यायची आणि मी ह्या ब्लाऊजची योकपट्टी सरळच ठेवणार आहे, त्यामुळे हे मी इथपर्यंत सरळ असं जोडून दिलं. मागच्या भागासारखंच पुढच्या भागाला सुद्धा 0.75 इंच मार्जिनकडे कमी करायचं आणि हे दोन्ही पॉईंटसुद्धा सरळ पट्टीने जोडून घ्यायचे. मधली ही जी लाईन आपली कट होईल ती शिवण्यासाठी आपण हे 0.75 इंच एक्स्ट्रा सोडले, ते इथं खालच्या लाईनवर सुद्धा सोडून घ्यायचं, म्हणजे 0.75 इंचावर खूण करायची. आता हे 1.5 इंच मार्जिनचं आणि हे 0.75 इंच प्रिन्सेस कट शिवण्याचं, ही दोन्ही आपली मार्जिन्स आहेत. ती मार्जिन्स सोडून ह्या खालच्या लाईनवर आपल्याला मोजून घ्यायचे. या लाईनवर आपली जितकी कंबर असेल तिचा चौथा भाग मोजायचा आणि तिथं खूण करून घ्यायची. मध्ये हे जेवढं अंतर आलंय त्यातलं 1 इंच ह्या लाईनच्या इकडे टाकायचं आणि उरलेलं दुसऱ्या बाजूला. इथे हे अंतर 2.5 इंच आलंय, तुमचं 3 इंचसुद्धा येऊ शकतं. व्हिडिओमध्ये दाखवलंय तसे गोल आकारात हे टक्स आपण जोडून घ्यायचेत. पुढच्या भागाची आकृती आपली काढून झाली आहे, फक्त योकपट्टी काढायची बाकी आहे. तर आपण जे खालचं अंतर 2 इंच मोजून ठेवलं होतं ते लक्षात ठेवायचं आणि त्यानुसार आपण योकपट्टी सेपरेट कटिंग करणार. मी जी पद्धत दाखवतीये ती सोपी वाटली, समजली तर व्हिडिओला लाईक करा, मैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. काही शंका असतील तर विचारू शकता. शिवाय तुम्ही जर या पद्धतीने ब्लाऊज शिवून बघितला तर मला कमेंट करून नक्की सांगा. आता इथे साईडला उभ्या कपड्यामध्ये आपण योकपट्टी काढणार आहोत. माझं इथं 2 इंच अंतर आलं आहे, तुमचं 2.5 इंचसुद्धा येऊ शकतं, उंची कमी जास्त असेल त्यानुसार किंवा तुमची साईज लहान मोठी असेल त्यानुसार. योकपट्टीची रुंदी आपल्याला घ्यायची आहे कमरेचा चौथा भाग अधिक 2 इंच आणि उंचीसाठी आपला तिथे आलं होतं 2 इंच, त्यात अर्धा इंच मिळवायचं, म्हणजे तुमचं जितकं किती आलं असेल त्यात अर्धा इंच मिळवून तुम्ही इथे योकपट्टीची उंची ठेवायची. मी इथं सरळ योकपट्टी काढते, त्यामुळे मी एका साईडला उंचवटा वगैरे काही ठेवला नाही आहे, समोरच्या भागाच्या कटिंगलासुद्धा आणि योकपट्टीलासुद्धा.
आता इथून खाली जेवढा कपडा राहिला आहे त्याची अजून एक घडी घालून घ्यायची. ह्याच्यात आपल्या दोन्ही बाह्या निघतील. बाहीची घडी घेताना बायसेप राऊंडचा अर्धा अधिक 1.5 इंच इतकं रुंदी घ्यायची. बायसेप राऊंड म्हणजे दंडाचं माप जिथं सगळ्यात जास्त असतं काखेलगत तिथलं माप. इथं बायसेप राऊंड आहे 13 इंच, त्याच्या अर्ध झालं 6.5 आणि त्याच्या बाहेर 1.5 इंच मार्जिन मिळून 8 इंचाची मी घडी घेतली. तुमचा बायसेप राऊंड जितका असेल त्यानुसार तुम्ही घडी घ्यायची आहे. घडीच्या बाजूला मी बाहीची लांबी टाकली, जितकी लांबी असेल त्यात 1 इंच मिळवायचा अस्तरच्या बाहीसाठी. ह्या बाजूला पण उंची अधिक 1 इंचच घ्यायचं. तिथून खाली मुंढा खोलीचं माप घ्यायचं. हे 34पर्यंत 3 आणि तिथून पुढे 3.5 घ्यायचं आणि त्यानंतर हा मुंढ्याचा आकार द्यायचा. नवीन शिकणाऱ्यांसाठी मुंढ्याचा आकार कसा द्यायचा ह्याचासुद्धा सविस्तर व्हिडिओ चॅनेलवर आहे. बाहीची उंची जिथं संपते तिथला दंडघेरसुद्धा आपण सेपरेट मोजत असतो. तो इथे 11.5 इंच आहे, त्यामुळे त्याचा अर्ध 5.75 घेतलं आणि त्याच्या पुढे 1.5 इंच मार्जिन. चॅनलवर सगळ्या प्रकारचे ब्लाऊज, ड्रेस आणि घरात लागणाऱ्या इतरसुद्धा छोट्या मोठ्या वस्तू कशा शिवायच्या ह्याचे सविस्तर व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. तुम्ही चॅनलच्या होमपेजवर जाऊन ते बघू शकता. मला कटिंग करून घेत असतानाच मागच्या बाजूला ज्या पट्ट्या लागतात आपल्याला कमरेला लावण्यासाठी किंवा हुक I पट्टीसाठी त्यासुद्धा कापून घ्यायची सवय आहे. ह्यानंतर मेन फॅब्रिकवर कटिंग करायचे. मेन फॅब्रिकवर कटिंग करताना मी नेहमी जसं आहे तसंच कापत असते, म्हणजे ज्या शेपमध्ये आपण अस्तर कापले अगदी तितकंच मेन फॅब्रिक कापते, त्याच्यात कुठेही एक्स्ट्रा ठेवत नाही. आता ह्या ब्लाऊजची शिलाई कशी करायची ते पण बघूया. सगळ्यात आधी तर मी मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकांना जोडून घेतलं. हे तुम्ही शिलाई करून जोडू शकता किंवा फेविकॉलने सुद्धा जोडू शकता. आणि त्याच्यानंतर योकपट्टी तयार करून घ्यायची. त्यासाठी अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकावर ठेवून एका बाजूला 0.25 इंच मार्जिन सोडत शिलाई मारून घ्यायची.
त्यानंतर अस्तर हे असं उलट करून नख मारून घ्यायचं आणि आतमध्ये दुमडून टीप मारायची. वरच्या बाजूला दोन्ही पदर मोकळे आहेत ते सुद्धा शिवून घ्यायचे. आता ही योकपट्टी तयार झाली. मी हे समोर असं दाखवलं आहे तशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि उलट करून पाव इंचापेक्षा थोडंसं जास्त एवढं मार्जिन सोडत ह्याला टीप मारून घ्यायची. आणि टीप मारताना दोन्हींपैकी कुठलाही भाग ओढायचा नाही. आणि एकदा टीप मारून झाल्यानंतर लगेच उलट फिरवून त्याच्यावर डबल शिलाईसुद्धा मारून घ्यायची. आता ह्याच्या खाली आपण जी योकपट्टी तयार केली होती ती आपल्याला जोडायची. समजा हा वरचा भाग योकपट्टीपेक्षा थोडासा जास्त झाला असेल तर ही जी मधली शिलाई आहे ना ती थोडीशी अजून आतमध्ये मारून घ्यायची, म्हणजे ते बरोबर योकपट्टी इतकं तयार होईल. दोन्हींची सरळ बाजू एकावर एक ठेवायची आणि पाव इंचापेक्षा थोडं जास्त एवढं मार्जिन सोडत हे शिवून घ्यायचं. हे शिवून तयार झाल्यानंतर इथं आपण अप्पर चेस्टचं माप मोजून घ्यायचे. अप्पर चेस्टचा चौथा भाग अधिक 1.5 इंच इथं मोजायचं. इथं 0.75 इंच एक्स्ट्रा आलं आहे तर त्यातलं पाव इंच मी ह्या बाजूला टोक आलं आहे म्हणून तिथं कापते आणि उरलेलं अर्धा इंच पलीकडच्या बाजूने कापून घ्यायचं. हे मोजताना मी हुक आणि आयपट्टी जोडण्यासाठी मार्जिन सोडून मग मोजलं आहे. म्हणजे आधी गळ्याकडच्या बाजूला जे टोक आलं होतं ते आपण काढलं, हुकपट्टीसाठी मार्जिन सोडून मग इथं अपर चेस्टचा चौथा भाग अधिक 1.5 इंच मोजलं आणि हे तिरकं आखायचं म्हणजे फुल बस्टला कुठेही कापलं जाता कामा नये, फक्त अपर चेस्ट कमी झाली पाहिजे. हुक आणि आयपट्टी लावून झाल्यानंतर हा समोरचा भाग असा दिसेल. यानंतर उरलेला ब्लाऊज आपण नेहमीच्या पद्धतीने शिवू शकतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.